ते गड सर करत होते. ह्याही गोष्टी मी तितक्याच बारकाईने बघत होतो. आपापल्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक जण, तुम्ही प्रत्येकाने जे काम केलं होतं, महिला भगिनींनी जे काम केलं होतं, आणि हे खरोखर वाखाणण्यासारखं काम आहे. म्हणजे अनेकांवर केसेस झाल्या, अनेकांवर कारवाया झाल्या, अनेकांनी वीस वीस वर्ष सोबत काम केल्यानंतर सुद्धा त्यानंतर काही लोकांच्या तक्रारी करण्यात आल्यात. या सगळ्या गोष्टी सत्यशील दादा शांतपणे पाहिल्यात. जे पुढून फटके बसले, जे मागून फटके बसले, हे सगळे फटके आपलं एकच गणित असतं, आपण हिशोब लय चोख ठेवतो, आपण हिशोब लय चोख ठेवतो. आणि आता या पुढच्या सगळ्या काळामध्ये आता मात्र तुम्ही अनेकांनी ही इच्छा व्यक्त केलीत की केंद्रात सरकार येईल, आणि केंद्रात सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आज दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढत असताना दहा पैकी आठ जागा किमान लढून जिंकून येतील ही परिस्थिती आज केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची आहे. शिवसेना महाविकास आघाडी मिळून जर एकूण आकडा बघितला तर एक एक जागा जरी तुम्हाला मोजून दाखवली तरी आम्ही आधी म्हणत होतो तीस ते पस्तीस, पण आता ते पस्तीस ते अडतीसच्या आसपास या जागा महाविकास आघाडीच्या दिसतायत. म्हणजे आता सुद्धा पिंपळगाव बसवंतला जातोय, पिंपळगाव बसवंतला सभेसाठी जातोय, काल धुळ्यामध्ये सभेला होतो, त्यानंतर देवळ्यामध्ये सभा घेऊन आलोय आणि आता पिंपळगाव बसवंतला जातोय. ती सुद्धा जागा, दिंडोरी लोकसभेची जागा सुद्धा शंभर टक्के ही भास्कर भगरे सरांची येणार ही गोष्ट तिथे स्पष्ट दिसते. माढा म्हणा, सातारा म्हणा, नगर म्हणा, बारामती तर शंभर टक्के आहेच. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली की केंद्रातलं मंत्रिपद आलं पाहिजे, पण त्याच्याही पेक्षा महत्वाची एक गोष्ट आहे, या सगळ्या मतदारसंघांमध्ये फिरत असताना दुसरी गोष्ट जाणवली, महाराष्ट्राला आता महाराष्ट्रातलं सरकार हे महाविकास आघाडीचं आणायचं आणि ते आपल्यासाठी तितकीच महत्वाची गोष्ट आहे की महाविकास आघाडीचं सरकार येत्या विधानसभेला येणार आहे. आणि म्हणून आभार मेळावा, कृतज्ञता मेळावा आत्ताच घेतला. काही लोकांना काय जबाब पाहिजे, काय पाहिजे याची फार घाई झाली असं मला काही पत्रकार बांधवांनी सांगितलं, पण इतरांच्या टीकेला उत्तर देण्यापेक्षा ही जी मोठ बांधली गेली आहे, ही मोठ बांधली जाणं आणि ही बांधून राहणं फार महत्वाचं. अनेकांनी सांगितलं आमच्याकडे लक्ष द्या. आज अतिशय जबाबदारीनं तुम्हाला सांगतो, केवळ तुमच्याकडे नाही तर माझ्या बूथवर बसलेल्या प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्याकडे सुद्धा तितकंच बारकाईनं लक्ष असेल. ही मोठ तशीच राहिली पाहिजे.
ही बोट प्रत्येक बूथवरची मोठ असेल आणि ही केवळ जुन्नर विधानसभेसाठी म्हणत नाही, संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघासाठीचा हा संपूर्ण विचार आहे. जे तुम्ही म्हणालात की महिन्यातून दोन दिवस, खरं तर चौगुले काका मी मनापासून तुमच्या या अपेक्षेबद्दलच पहिले आभार व्यक्त करीन, कारण महिन्यातून दोन दिवस यापेक्षा जास्तीत जास्त वेळ देण्याचा हा नेमका हा माझा स्वतःचा प्रयत्न राहील. आणि त्याचबरोबरीनं साधारणतः चार जूनला निकाल लागेल, चार जून नंतर साधारण दहा ते पंधरा जून पर्यंत, म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही पण हे जे सगळे दौरे सुरू आहेत या आत्ताच्या दौऱ्यांमध्येच विधानसभेच्या प्रचाराचं जे काही प्लॅनिंग आहे हे संपूर्ण प्लॅनिंगला सुरुवात झालेली आहे. एक कार्यक्रम हा संपूर्ण आपण तयार करतो आहोत आणि हे करत असताना पुन्हा एकदा पायाला भिंगरी लावून हा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात आणण्याच्या दृष्टीनं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बाहेर असणार. पण त्याच वेळी आता बारकाईनं गोष्टी बघाव्या लागतील. तुम्ही एक गोष्ट म्हणालात की अनेक चर्चा सुरू आहे, अनेक धावपळी सुरू आहेत. या अनेक धावपळींमध्ये काही ठिकाणी मी साक्षीदार आहे, काही ठिकाणी मी बैठका करतोय, या अनेक गोष्टी होत आहेत. पण तुम्हाला एक खात्रीलायक सांगतो, या कितीही बैठका होत असल्या तरी जुन्नर तालुक्याविषयी निर्धास्त राहा. जुन्नर तालुक्यात मी सांगितलंय सगळा हिशोब आपल्या डोक्यात फिट असतो आणि त्यामुळं आपण एकदा नो एंट्रीचा बोर्ड लावला का तो नो एंट्रीचा बोर्ड राहणार आणि जुन्नर मधला पुढला आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार, ही तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो. पण हे करत असताना काही टप्पे आपल्याला बघावे लागतील. म्हणजे चार जूनला निकाल येईल, चार जूनला निकाल आल्यानंतर त्याचं बूथ निहाय अनालिसिस होईल, गाव निहाय अनालिसिस होईल. म्हणजे आमचे नाना मला कायम सांगत असतात की समोर कार्यकर्ते दिसत असतात पण नेमकं त्याच्या बूथवर किती मतदान झालं इथपासून आपल्याला तपासणी करून घ्यावी लागते. आणि जेव्हा ही तपासणी होते तेव्हा तुमच्यासारखे नांगरे गुरुजी असतील, तुमच्यासारखे जे निर्लस कार्यकर्ते सातत्यानं ग्राउंडवर काम करत असतात, या प्रत्येकाला न्याय देण्याच्या दृष्टीनं ही मदत होऊ शकते. आणि या पद्धतीनं जी बूथची बांधणी झाली, म्हणजे आज मी महाराष्ट्रात अभिमानानं सांगतो की जुन्नर तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं बूथची बांधणी झाली, ज्या पद्धतीने बूथवर काम झालं, हे खरंच वाखाणण्यासारखं काम झालं. हे बूथची बांधणी असेल, त्याचबरोबरीनं विशेषतः महिलांच्या बाबतीमध्ये पुढच्या चार ते सहा महिन्यांमध्ये महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये, प्रत्येक गावामध्ये हे आपलं संघटन हे उभं करावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाबरोबरच शिवसेनेची जी महिला आघाडी आहे, समन्वय सगळ्याकडे ठेवू. एकदा महाविकास आघाडी म्हटलं तर महाप्रियताई काळजी करू नका, समन्वय हा सगळीकडे राहील. तो युवकांच्या संघटनेमध्ये राहील, तो महिला आघाडीची बांधणी करत असताना राहील. आपण एकमेकाच्या समन्वयाने जेव्हा काम करतो तेव्हा गणित अख्खं आणखी सोपं होत जातं आणि त्या पद्धतीनं तुम्हाला हा शब्द देतो की या पद्धतीनं एक समन्वय ठेवून शिवसेनेची महिला आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची असेल, काँग्रेसच्या बाबतीमध्ये सुद्धा याच पद्धतीनं आपल्याला पुढचे सहा महिने देत असताना, म्हणजे साधारणतः आता कोणी काही धमकी देईल, कोणी काही बोलेल, चार जून नंतर आचारसंहिता संपेल, नंतर परत जेमतेम तीन महिन्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागेल. त्यामुळे इतर कोणी वाक्कुशेट काही वल्गना करत असलं तरी त्यांना शांतपणे सांगा, आचारसंहिता कवा लागते ती बी माहिती आहे. आणि चार जूनला एकदा इंडिया आघाडीचं सरकार आलं तर ज्यांच्या जीवावर तुम्ही उड्या मारताय त्यांची परिस्थिती काय असेल त्या प्रत्येकाचा विचार करा. हे जर कुणी आपल्याला धमकवायला आलं तर त्याला आवर्जून सांगायला विसरू नका. तारखेला तोफेला बत्ती दिली जाणार आणि विजयाचा गुलाल आपला असणार, याविषयी मनात शंका नाही. पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी जीव तोडून जे काम केलं त्याबद्दल तुमच्या प्रत्येकाचं मनापासून आभार, तुमच्या प्रत्येकाचं मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि याच पद्धतीने या पुढील काळात सुद्धा ही विजयी घोडदौड महाविकास आघाडीची ही केवळ जुन्नर तालुक्यात नाही, शिरूर लोकसभा मतदारसंघात नाही, तर ही घोडदौड महाराष्ट्रात सुद्धा सुरू राहील हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.